rajthackeray यांच्याबरोबर युतीसाठी matoshriवर बैठक झाली. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांचा हा गौप्यस्फोट. uddhavthackeray सकारात्मक आहेत. अनिल परब यांच्यावर युतीच्या चर्चेची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. आपण हात पुढे करायला तयार आहोत, ते टाळी देतात का पाहू, अशी उद्धव ठाकरे यांची भूमिका असल्याचं खैरे यांचं म्हणणं आहे. लवकरच ठाकरे बंधू एकत्र येतील असं सुद्धा चंद्रकांत खैरे म्हणतात. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीबाबतचं हे महत्त्वाची अपडेट. rajthackeray यांच्याबरोबर युतीसाठी matoshriवर बैठक झाली असा मोठा गौप्यस्फोट आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून बघायला मिळतोय. चंद्रकांत खैरे यांनी हा गौप्यस्फोट केलाय आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुमित पवार सध्या आपल्यासोबत आहेत. सुमित, आपण बघतोय खरं तर मागील 2 ते 3 दिवसांपासून मनसे आणि शिवसेनेच्या युतीबाबत अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे आणि त्याचमध्ये आता चंद्रकांत खैरे यांचा हा मोठा गौप्यस्फोट, rajthackeray यांच्याबरोबर युतीसाठी matoshriवर बैठक झाली आणि uddhavthackeray हे सकारात्मक आहेत युतीसाठी असं त्यांचं म्हणणं आहे. सुमित, माझा आवाज येतोय?
चंद्रकांत खैरे यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीवर भाष्य करताना चंद्रकांत खैरे यांनी अनेक महत्त्वाचे खुलासे केले आहेत. ते म्हणाले की rajthackeray आणि uddhavthackeray यांनी एकत्र यावे यासाठी matoshriवर एक बैठक झाली आणि या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी युती संदर्भात तयारी दर्शवली आहे आणि आपण पुढे हात करायला तयार आहोत, ते देखील टाळी देतात का हे बघू, अशा प्रकारची भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे. इतकेच नव्हे तर यातील युतीवर चर्चा करण्यासाठी प्रमुख जबाबदारी ही अनिल परब यांच्यावर दिल्याचं देखील खैरे यांनी स्पष्ट केलं आहे. लवकरच दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेना पुन्हा एकदा सुरू झाल्या असून ठाकरे बंधू एकत्र येतील का या संदर्भात उत्सुकता कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये ठाकरे आणि शिवसेने मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा निर्माण झाल्या आहेत.
नक्कीच नक्कीच सुमित, खरं तर काय नेमके राजकीय पडसाद उमटतात याचं हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेला आता amitthackeray यांच्याकडून सुद्धा दुजोरा बघायला मिळतोय. अनौपचारिक गप्पांमध्ये amitthackeray यांनी युतीबाबत स्पष्ट संकेत दिलेले आहेत. नवी मुंबईतील मनसेच्या कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमादरम्यान amitthackeray यांचं अनौपचारिक वक्तव्य बघायला मिळालं.